असं ही बँक हातगाडी माथाडी कामगारांची आहे, हातगाडी कामगारांच्यासाठी. आणि का हातगाडी ही बँक काढावं लागली एकोणीसशे अडुसष्टला की सेवा सोसायटीपासून फक्त आम्ही पाच हजार रुपयेच कर्ज देऊ शकत होतो. पण त्याच्यापेक्षा गरजा लोकांच्या वाढल्या ना, गरजा वाढल्या म्हटल्यानंतर बाबा सोसायटीची काही एवढी कुवत नाही, म्हणून आम्हाला बँक अडुसष्ट साली स्थापन करावं लागली. आणि मग तिच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला पंचवीस हजार रुपयापासून कर्ज कामगारांना द्यायला सुरुवात केलं. ते जवळजवळ आज पाच लाख रुपये दहा लाख रुपयापर्यंत सुद्धा कर्ज दिले जातं. आजची परिस्थिती अशी आहे. आता आमच्या काळात बँक असताना आम्ही कामगाराचं हित डोळ्यापुढं ठेवून आत्तापर्यंत, मग बापूच्या काळातली बँक असो, गुलाबरावच्या काळातली बँक असो, माझ्या काळातली बँक असो, जयवंतराव चव्हाणाच्या काळात बँक असो, ह्या मी समाजाचं कामगाराचं हित कामगाराचं हित मात्र पहिलं जोपासलं आम्ही आणि मग बाकीचा उद्योग केला. याचा अर्थ आम्ही ग्रामीण भागात सुद्धा म्हणजे गावाकडं सुद्धा कर्ज वाटली, अनेक ठिकाणी कर्ज दिली. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या नांदूरसारख्या गावामध्ये अनेक गायांची प्रकरणं केली आम्ही. माझ्या काळात मी ज्यावेळेला बँकेचा चेअरमन झालो तेव्हा नांदूरला गाई गायांची प्रकरणं झाली. गायांच्या प्रकरणाला कर्ज मी मी तिथनं फायनान्स केलं. म्हणजे अशा अनेक प्रकार आहेत. सातारा रोडची अवस्था तीच आहे. सातारा रोड सातारा रोडला सुद्धा आम्ही आम्ही अनेक ग्रामीण लोकांना कर्ज दिलं. भारत फोर्ज तिथे एक कंपनी आहे, तिथे जवळजवळ शंभर एक सभासद आहेत. त्या मुलां त्या मुलांना सगळ्यांना सभासद करून घेऊन त्यांनाही कर्ज वाटपाची आम्ही ज्या पद्धतीने आम्हाला मुंबईमध्ये फॅसिलिटी आहे त्या त्या फॅसिलिटीमध्ये त्यांना ॲग्रेसिव्ह केलं आणि त्यांना त्या पद्धतीने आम्ही कर्ज द्यायला सुरुवात केली. म्हणजे भारत फोर्जच्या लोकांना, कर्मचाऱ्यांना सॅलरी त्यांची पर मंथ आहे ना, आणि ती बी आमच्या बँकेमध्ये सॅलरी त्यांची यायची, त्याच्यामुळं आम्हाला डायरेक्ट कलेक्शन व्हायचं. त्याच्यामुळं आम्हाला काय ते कर्ज कर्जाबद्दल काय वाटत नव्हतं.
पण या या माध्यमातून सातारा रोडची बँक नफ्यात असताना देखील हलवण्यात आली. काय इथल्या तिथल्या सभासदांचा मोठ्या प्रमाणात रोष होता, आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवला. काय सांगाल, कशा पद्धतीनं कारभार हा मग सातारा रोडला तिथं बँक ठेवू शकले असते, काय वाटतंय?
नाही, वास्तविक पाहता बँक सातारा रोडवर नको हलवावी होती. बँक सातारा रोडला अतिशय चांगल्या पद्धतीनं चालली होती. रामकाकाच्या भाड्याच्या भाड्याच्या जागेवरच आम्ही ती बँक चालवली होती आत्तापर्यंत. परंतु हे हे महाशय आल्यानंतर काय त्यांना उपकृती झाली आणि त्यांनी सातारला शाखा नेली. याचा अर्थ सातारला शाखा नेल्यानंतर सातारला शाखा नेऊन फार मोठा उत्कर्ष बँकेचा झाला असं नाही. आहे त्या परिस्थितीमध्येच बँक चाललेली. उलट जर सातारा रोडमध्ये जर ती बँक असते तर याहीपेक्षा आणखीन पुढे नक्की गेली असते, असं माझं ठाम मत आहे. लक्षात घ्या, शेवटी आमचा उद्देश ही सह्याद्रीची जी जागा आहे ती वास्तविक पाहता शासनानं संघटनेच्या नावावर द्यायचं जाहीर केलं होतं. संघटना म्हणजे कुठं श्री कापड बाजार मराठा कामगार मंडळाच्या नावावर देत होते. पण आमचे पूर्वजांची जी मंडळी बापू बाबुराव जे होते त्यांनी सरळ अंडरटेकिंग दिलं. आजही अंडरटेकिंगचं पत्र आमच्याकडे आहे किंवा सदरू ही आमच्या नावावर नको, ही जागा बोर्डाच्या नावावर द्या. त्याचं कारण उदाहरण द्यायचं जर म्हटलं तर आम्हाला सत्तावीस एकर दिली, अण्णासाहेब पाटलांच्या संस् संस्थेला सदुसष्ट एकर जागा दिली. पण आजपर्यंतच्या काळात अठ्ठ्याहत्तरला ही जागा शासनानं आम्हाला अठ्ठ्याहत्तरला दिली, सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरला. तर अण्णासाहेब पाटलाला चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तरच का चौऱ्याहत्तर एकर जागा दिली, पण आजपर्यंत तिथे एक वीट लागली नाही. हे महत्त्वाचं ते आहे. पण आम्ही ज्यावेळेला आमच्याकडे आली, आम्हाला ज्यावेळेला सत्तावीस एकर दिली ती आम्ही बोर्डाच्या नावावर घेतली, म्हणून आम्ही वीस एकर तिथं ती कव्हर करू शकलो. ही सात एकरही कव्हर केली असती. पण येणारे ह्या नवीन आमच्या अंतर्गत वादास्तव ही मंडळी सत्तेवर आली, बँकेत आली आणि या मंडळीने पुन्हा पी I L माझ्यावर केली. मी आणि बोर्डाचा असणारा चेअरमन पी टी जगताप यांच्यावर पी I L केली. आमच्यावर सी बी I inquiry फार घरापर्यंत झाली. म्हणजे फार माझ्या इथून घरापासून रानापर्यंत, शेतापर्यंत, विहिरीपर्यंत सगळं माझं हे सगळं तिथून सगळं इन्क्वायरी झाली. या सगळ्या इन्क्वायरीत मी त्यांना कुठेही सापडलो नाही आणि शेवटी मला ती केस निकाली दहा वर्ष गेली. म्हणून तीन अठराची रूम ह्यांच्या ह्या कर्तबगारीमुळं डी टू आणि डी थ्री ह्या जवळजवळ तीन अठराला पहिल्या खोल्या मी आम्ही तीन अठराला दिल्या, त्या पुन्हा ह्यांच्या वागण्यामुळं त्याचं जे असणारं व्याज वाढलं आणि त्याच रूम डी टूची
साडेआठ
साडेआठ
साडेआठ ते नऊ कोटी लाख रुपयावर त्या खोल्या गेल्या.
काय
एक एक लक्षात घ्या, मी नाही म्हटलं तरी त्या बाजाराला एक जबाबदार व्यक्ती आहे. आता माझ्याकडं सगळीच येणार. समोरच्या पॅनलमध्ये जरी मंडळी समजा कोणी असली ती माझ्याकडे आली म्हणजे मी काय त्यांना मी काय त्यांना विकलो गेलेलो नाही.
म्हणजे माझे बंधू इथं बसलेले आहेत, ते बी माझ्या इथं इथं कंटिन्यू दिवसभर असतात. पण आता ती बी माझ्या जवळची मंडळी माझ्याकडे येतात. मी त्यांना असं म्हणू शकतो का की तुम्ही माझ्याकडे का आलाय म्हणून? असं नाही. मी त्या बाजारातला करतम करताय. आता आज हे मान हे मानतात का नाही हे मला माहीत नाही, म्हणजे कोण आमचे परिवारवाले बी का नाही हे मला काय माहीत नाही. पण मी तरी नाही तरी म्हटलं तरी मी आज तिथला एक जबाबदार प्रतिष्ठित मानलेला माणूस आहे आणि त्याच्यामुळे हे लोक माझ्याकडे येतात. मी याचा अर्थ ज्या वेळेला सुरुवात, आणि जर मला जर जायचं असेल तर मी कोणाच्या बापालाही भेणार नाही. मी त्यांच्या स्टेजवरही गेलो असतो. पाठीमागच्या वेळेला ज्या सोसायटीचं ज्यावेळेला इलेक्शन झालं त्यावेळेला मी ओपन त्या लोकांना मदत केलेली, असं काय नाही. आणि जर मला आज जर असं कोणी म्हणत असेल की काय नाही तुम्ही परिवर्तन सोडून परशोत्तमला परशोत्तम पॅनलला मदत करताय, बिलकुल चुकीचं आहे ते. मी कुणा करत नाही.
म्हणजे तुम्ही
मी आहे त्या परिवर्तन पॅनलच्या बरोबर शंभर टक्के आहे.
सह्याद्री परिवार.
यापूर्वी बरं मला मागं फिरून चालणार नाही. मी समाजाच्या पुढे त्यांच्या व्यासपीठावर गेलेलो आहे, व्यासपीठावर अनेक वेळा भाषणं केलेली आहेत, म्हणजे गेले या निवडणुकीच्या काळामध्ये. आणि जर मी आता गेलो तर माझी किंमत राहणार नाही ना. आणि मला जर या वयामध्ये जर मी जर ते अशा जर उद्योग जर केले तर माझी शून्य किंमत होईल. म्हणून मी कुठेही जागा सोडलेली नाही. मी आहे त्या ठिकाणी व्यवस्थित परफेक्ट आहे. मी परशुरामला बिलकुल मदत करणार नाही. बरं, ते माझे एक नंबरचे शत्रू आहेत. परशुराम हे माझे एक नंबरचे शत्रू आहेत. मी कसा मदत त्यांना करू शकतो? हां, एक आहे. आता त्यांचे जे उमेदवार जे आहेत, आता ते माझेही मित्र आहेत, माझे मित्र आहेत तसे ह्यांचेही मित्र आहेत सगळ्यांचे, आमच्या उमेदवारांचे किंवा सुभाषचे म्हणा किंवा ह्या सर्व लोकांचे, ते मित्रच आहेत. त्यांच्याही त्यांच्या गाठीबिटी होतात, बोलतात. मग ते आले म्हणजे माझ्या घरी आल्यानंतर मी असं कुणाला म्हणू शकतो की तुम्ही का आलाय म्हणून? आले गेले, वा ठीक आहे, वा करतो काम, तुमचंच काम करतोया, हे म्हणणं मला गैरव्यासमी नाही. बोला, अशी परिस्थिती आहे. आज आमचा जी परिवार पॅनल जो आहे, त्या परिवार पॅनल पॅनलची या भागामध्ये मग जे अख्ख्या जिल्ह्यामध्ये, सातारा जिल्ह्यामध्ये कराड पाटण, आमचे सगळे मतदार कराड पाटण, कोरेगाव, वाई, जावली आणि फलटण या पाच सहा तालुक्यामध्ये आमचे सगळे मतदार आहेत. आणि तिथला जर रिस्पॉन्स जर घेतला तो तो संपूर्ण आमच्या सहकार परिवार पॅनलच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. आणि आजची परिस्थिती अशी आहे की माझ्याशी कॉन्टॅक्ट जे करणारे लोक जे आहेत ते सगळे आमच्याबरोबर परिवार पॅनलच्या बरोबर आहेत. मला अनेक लोकांचे फोन येतात आणि अगदी आज आजच सकाळी फोन सकाळी सकाळीपासून फोनला सुरुवात होती. व ठीक आहे हो, मी आहे त्या ठिकाणी आहे, तुम्ही कुठे इकडे तिकडे ही करू नका. आपल्याला परिवर्तन पॅनलचं काम करायचं आहे आणि त्या मार्गानं तुम्हाला कबशीलाच मतदान करावं लागेल. आणि ती हवा कंप्लीट आमच्या या शहरी पाची तालुक्यात झालेली आहे. आणि आम्ही जवळजवळ नाही म्हणलं तरी नाईन्टी नाईन शंभर टक्के एकशे एक टक्के आम्ही आज हा सह्याद्री परि आपलं परिवार पॅनल आमचा एकशे एक टक्के निवडून आलेले हे हे मी ग्वाही देतो. यापेक्षा आणखीन काही सांगायचं आहे?